फलटण येथील उसाच्या फडात होत असलेल्या गर्भलिंग निदान प्रकरणाची चौकशी पूर्ण झाली असून या संदर्भात दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आरपीआय महिला आघाडीच्या वतीने केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्याकडे केली आहे. पुण्याहून सांगलीकडे जाताना केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले हे खेड येथे महामार्गावर कार्यकर्त्यांसाठी थांबले. यावेळी आरपीआय महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा पूजा बनसोडे यांनी कार्यकर्त्यांसह त्यांचे स्वागत केले. यावेळी त्यांनी त्यांच्याकडे ही मागणी केली. Muzaffar Sayyad, V M news Marathi, Satara.
जय शिवराय, जय भीम. मी पूजा बनसोडे, आरपीआय महिला जिल्हाध्यक्ष सातारा. पुरोगामी सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्याच्या पिंपरद गावामध्ये एक जो अनुचित प्रकार घडलेला आहे, उसाच्या फडामध्ये एका टपरीत गर्भलिंग निदान चाचणी जी सुरू होती त्याचा पर्दाफाश होऊन त्या प्रकारातून मोठा अनुचित प्रकार बाहेर पडलेला आहे. तर अशा प्रकारची यंत्रणा जी सुरू आहे याला पाठबळ कुणाचं मिळालेलं आहे? तिथं आरोग्य यंत्रणा कमकुवत पडली आहे, कमजोर पडली आहे का कुठल्या आरोग्य विभागाचा त्याला हात आहे, याची तपासणी होणं गरजेचं आहे. त्याच्यावरती आता संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस चालू आहे. पण आज साताऱ्यात माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांचं आगमन साताऱ्यामध्ये झालं असताना आम्ही रिपाई आठवले गटाच्या वतीनं त्यांना महिला आघाडीकडून एक निवेदन दिलेलं आहे की बाबा लवकरात लवकर त्यांच्यावर गुन्हा तर दाखल झालेला आहे, पण कठोरातली कठोर कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे. यामागे जो कोणी मोठा हात असेल, राजकीय असेल, कुठलाही कोणतंही कारण कारण असेल, ते कारण पोलीस अधीक्षकांनी बाहेर काढावं आणि संबंधितांना कठोर कारवाईनुसार कठोर ते कठोर शिक्षा द्यावी. का?